लाडकी बहीण योजना महिलांच्या सन्मानासाठी सुरू झालेली योजना, पण काही पुरुषांनी तिचा अपमान केला. बनावट कागदपत्रे वापरून महिला बनून हप्ते घेतले आणि आता महाराष्ट्र सरकार थेट ॲक्शन मोडमध्ये गेलं आहे. दोषींवर कारवाई होणार आहे आणि घेतलेले पैसे आता परत वसूल होणार आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत गरीब आणि गरजू महिलांना दर महिन्याला 1500 रुपये थेट त्यांच्या खात्यात जमा केले जातात. मुलींचं शिक्षण, आरोग्य आणि सन्मान टिकवण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र काही पुरुषांनी बनावट आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि कागदपत्र वापरून स्वतःचं नाव महिलांच्या यादीत नोंदवलं. अनेकांनी महिलांचे फोटो वापरून आधार क्रमांक बदलून महिला बनून हप्ते घेतले. काही गावामध्ये एका घरात 4 ते 5 बनावट महिलांची नोंदणी आढळली आहे. या प्रकरणी गंभीर दखल घेऊन महाराष्ट्र सरकार आता ॲक्शन मोडमध्ये आलं आहे. सरकारकडून चौकशी सुरू झाली आहे. ज्या पुरुषांनी गैरमार्गाने पैसे घेतले आहेत त्यांचे नाव निश्चित करण्यात आले आहे. संपूर्ण हप्ते परत वसूल केले जाणार आहे आणि कायदेशीर कडक कारवाई होणार आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की ही योजना महिलांसाठी आहे, त्यांचा अपमान सहन केला जाणार नाही. जर तुमच्यापर्यंत बनावट लिंक, फॉर्म किंवा कोणत्याही दलाल पोहोचत असतील तर OTP, आधार शेअर करू नका. कोणत्याही एजंटवर विश्वास ठेवू नका. फक्त सरकारी वेबसाईट किंवा महिला बालविकास कार्यालय यांच्याशी संपर्क ठेवा. लाडकी बहीण योजना गरजू महिलांसाठी आहे. हिचा गैरवापर करणाऱ्यांना सरकार आता सोडणार नाही. हप्ते परत घेतले जातील, कायदेशीर कडक कारवाई केली जाईल आणि योजनेचा अपमान करणाऱ्यांना धडा शिकवला जाईल. ही योजना आमच्या बहिणींचा सन्मान आहे आणि त्यांचं रक्षण आता सरकार जबाबदारीने करणार आहे.